करांचा छत्रपती शिवाजी महाराज की.
मनोज पाटलांचा.
आज आपल्या जानेफळ गावामध्ये आपण आता थोड्या वेळापूर्वी फटाके वाजवून नारळ आणि साखर वाटलेली आहे. खुश खबर तुम्हाला सगळ्याला माहित आहे. साखर आणि नारळ वाटण्याचं कारण म्हणजे आपला जालना जिल्हा पस्तीस वर्षानंतर स्वतंत्र झालेला आहे. टाळ्या वाजवा. आणि आपले लोकांचे, गोरगरिबांचे, कैवारी, सगळ्यांना आवडणारे, गरिबांना चालणारे, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारे लोकप्रिय उमेदवार आपले डॉक्टर कल्याण काळे, महाविकास आघाडीचे उमेदवार आता एक लाख सतरा हजार मताने खासदार झालेले आहे. बांधवांनो, ही लढाई फक्त आणि फक्त गोर गरिबाने जिंकलेली आहे, बरोबर? या लढाईमध्ये सगळे श्रीमंत आपल्या विरोध बाजूला होते, सगळे धनदांडगे, सगळे दोन नंबरवाले, सगळे कमाईवाले, सगळे श्रीमंत आपल्या विरोधात होते, पण गोर गरीब जनतेने ही लढाई जिंकलेली आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्या. या भोकरदन आणि जालना मतदारसंघात अशी दहशत, अशी दादागिरी की समोरच्या माणसाने एखाद्या पार्टीचा झेंडा जरी हातात घेतला, त्याच्या घरी संध्याकाळी फोन करे, कस काय गेला तू काँग्रेस संघ, कस काय गेला तू उद्धव ठाकरेच्या पक्षात, कस काय गेला तू शरद पवार साहेबांच्या पक्षात. म्हणजे एवढी दादागिरी, एवढी दहशत, एवढा अन्याय, एवढा अत्याचार या तालुक्यातल्या लोकांनी सहन केलेला आहे. बांधवांनो, मी सुद्धा सहा निवडणुका जिंकलेलो आहे. तुमच्या गावचा आहे, तुम्ही मला निवडून दिलेलं आहे सहा वेळेस. पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, मला सांगा एखाद्याच्या घरात भांडण लावून दिले, एखाद्यावर बळजबरी केसेस केल्या, हुकून चुकून काही वादविवाद झाला असेल तर माफी मागून ते भांडणं मोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. पण आपल्या विरोधी पार्टीने जातीवाद लावून दिला, मागासवर्गीय विरुद्ध पाटील भांडणं लावून दिले, हिंदू विरुद्ध मुस्लिम भांडणं लावून दिले. एक नाही अनेक कामं या ठिकाणी विरोधी पार्टीने केलेले आहे. पण बांधवांनो, खूप दिवसानंतर गोर गरिबाचा माणूस या ठिकाणी निवडून आलेला आहे. मला एवढं सांगायचं, आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणावर दादागिरी करायची नाही, कोणावर दहशत करायची नाही. पण ज्या गोर गरिबाच्या न्यायासाठी आपले काळे साहेब निवडून आलेले, तर प्रत्येक माणसाला मदत कशी करता येईल, प्रत्येक माणसाला सहकार्य कसं करता येईल, अशा पद्धतीने आपल्याला राजकारण करायचंय. आपण बघितलेलं आहे, आपली विरोधी पार्टी कोणतं काम केलं आहे ना, उद्धव साहेबाचा पक्ष बोलला, पवार साहेबाचा पक्ष बोलला, अरे गावातला ग्रामपंचायत सदस्य बी बोलला. इतका खालच्या थराचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. तरी पण तरी पण जानेफळच्या लोकांनी पहिल्यांदा आपले तीन निवडून दिले, नंतर नऊ निवडून दिले, पुन्हा नऊ निवडून दिले, आणि मारुतीच्या पारावर सांगतो पुन्हा नऊचे नऊ, नऊ दोन पारावर सांगतो, तुम्ही तयारीला लागा. आता
तुम्ही निवडून आणत नाही, हे पळून जायचे.
पळून नेणारे आहे ना.
गेले ते कावळे, राहिले ते मावळे. बोला छत्रपती शिवाजी महाराज. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, फक्त कोणाला त्रास द्यायचा नाही. लोकशाही मार्गानं आपण लोकांचे काम करायचे, लोकांना मदत करायची, लोकांना जीव लावायचा. गोर गरीब लोक आपल्या संघ आज बी आहे, काही फरक पडला नाही. फक्त शंभर मत, एकशे एकोणवीस मत त्याला शिल्लक आहे. पण तुम्ही विचार करा, आपण दहा लोक ते शंभर लोक, इतके लोक असून सुद्धा गरीब लोक आपल्या संघ आहे. आणि जोपर्यंत गरीब जनता आपल्या संघ आहे तोपर्यंत कधी हार मानायची. माझ्यावर तर असे आरोप झाले की लगेच सकाळी जानेफळा ब्रेकिंग न्यूज, नवनाथ आता रावसाहेब दानवेच्या पाया पडणार, नवनाथ आता बंगल्यात जाणार. अरे मारुतीच्या पारावर पुन्हा एकदा सांगतो, म्हणलं ह्या वेळेस जीव जरी गेला तरी केशव सेठ, जीव जरी गेला तरी हार मानणार नाही असा शब्द दिला आणि शेवटपर्यंत टिकलो का नाही? शेवटपर्यंत टिकलो का नाही? आपल्याला या ठिकाणी गावात लोकांना मतदान दिले, दफडं वाजून दफडं वाजून फक्त लोकांच्या पाया पडायचे. चला बरोबर, चला चला बरोबर.